लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होऊन नवं सरकार सत्तारूढ झाल्यानंतर महिनाभराच्या आतच मोबाईल कंपन्यांनी मोबाईलच्या दरवाढीचे धक्के दिलेले आहेत. रिलायन्स जिओने मोबाईलच्या दरामध्ये बारा ते पंधरा टक्के वाढ करण्याची घोषणा केल्यानंतर अवघ्या एक दिवसानंतर भारती एअरटेलने सुद्धा मोबाईलच्या दरांमध्ये दहा ते एकवीस टक्के वाढ जाहीर केलेली आणि ही दरवाढ जी आहे ती तीन जुलै दोन हजार चोवीस पासून लागू सुद्धा झालेली आहे. आता या कंपन्यांच्या घोषणेनंतर पोस्टपेड आणि प्रीपेड दोन्ही प्लान महाग झालेले आहेत. jio आणि एअरटेल नंतर व्होडाफोन आयडियाने देखील दरवाढ केलेली दिसून येते. आता अपेक्षा अशी होती सामान्य जनतेची की सरकार याच्यामध्ये कुठेतरी जाऊन हस्तक्षेप करेल आणि ही दरवाढ जी आहे चार पाच टक्क्यांच्या आसपास येईल, पण सरकारनं आता स्पष्ट केलेलं आहे की ते हस्तक्षेप करणार नाहीयेत म्हणून. म्हणजेच काय, तर दरवाढ जी आहे ती आहे तशीच राहणार आहे आणि सामान्य नागरिकांना याचा भुर्दंड बसू शकतो. संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. या कंपन्यांनी दरवाढ का केली हे जाणून घेऊयात आणि येणाऱ्या काळामध्ये नेमके दर काय असू शकतात याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एअरटेलचा एकशे एकोणऐंशी रुपयांचा सर्वात स्वस्त प्लॅन आता एकशे नव्याण्णव रुपयांचा झालेला आहे. त्याच्यामध्ये अठ्ठावीस दिवसांची व्हॅलिडिटी होती, अनलिमिटेड कॉलिंग होतं, दोन जी बी डेटा मिळायचा. तर आता दोनशे पासष्ट रुपयांचा प्लॅन जो आहे तो सुद्धा दोनशे नव्याण्णव रुपयांना मिळणार आहे, ज्याच्यामध्ये परत एकदा अनलिमिटेड कॉलिंग होतं, दोन जी बी डेटा दररोज मिळायचा आणि अठ्ठावीस दिवसांची व्हॅलिडिटी सुद्धा होती. एअरटेलने असं म्हटलेलं आहे की भारतातील एकूण ज्या मोबाईल कंपन्या आहेत त्यांच्यासाठी हे मॉडेल जे आहे जास्तीत जास्त मजबूत कसं होईल, म्हणजे इकॉनॉमिकदृष्ट्या जास्तीत जास्त मजबूत कसं होईल, ते जास्तीत जास्त सस्टेनेबल कसं होईल, याच्यासाठीच त्यांनी ही दरवाढ केलेली आहे. भारतामध्ये जर का आपण बघितलं ए आर पी यू म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर हा तीनशे रुपयांपेक्षा जास्त असणं आवश्यक होतं, पण तो तीनशे रुपयांपेक्षा कमी होता आणि म्हणूनच त्यांनी ही दरवाढ केलेली दिसून येते. दोन हजार तेवीस मध्ये मार्च महिन्यापर्यंत एअरटेलचा जो प्रतिव्यक्ती महसूल आहे क्वार्टरली हा दोनशे नऊ रुपये होता, जिओचा एकशे एक्क्याऐंशी रुपये सत्तर पैसे होता, तर व्होडाफोन आयडियाचा एकशे शेहेचाळीस रुपये होता. म्हणजेच काय, त्यांची तूट जी आहे ती मोठी होती ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर, आणि ती तूट कुठेतरी भरून काढण्यासाठी त्यांनी ही दरवाढ केलेली दिसून येते. रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ झाल्यामुळं एअरटेलचा शेअर जो आहे तो विक्रमी उच्चांकावरती पोहोचला होता. त्याच्या पाठोपाठ आयडियाचा शेअर सुद्धा तेजीमध्ये राहील असं सांगितलं जातंय, पण गुंतवणूक करण्याआधी योग्य त्या व्यक्तीचा सल्ला घेणं उत्तम राहील. आता या मोबाईल कंपन्यांनी नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये शेवटची दरवाढ केलेली होती आणि तेव्हापासून आत्ता प्रथमच त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रेट हाईक्स केलेल्या दिसून येत आहेत. आणि मगाशी म्हटलं तसं ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर वाढवण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. आता या क्षेत्रातील तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की या दूरसंचार कंपन्या ज्या आहेत, या मोबाईल कंपन्या यांनी फाईव्ह जी नेटवर्क जे आहे त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे. उदाहरणार्थ jio आणि एअरटेलने फाय जी सेवा सुरू करण्यासाठी दोन लाख कोटी रुपयाहून अधिकची गुंतवणूक केलेली आहे, परंतु त्यांना या गुंतवणुकीवरती अजूनही रिटर्न्स मिळालेले नाही आहेत आणि आता रिटर्न्स मिळणं त्यांना अपेक्षित आहे आणि म्हणूनच त्यांनी ही दरवाढ केलेली आहे. मे महिन्यामध्ये एअरटेलचे एम डी गोपाल विठ्ठल यांनी सांगितलं होतं की उद्योगांना रोजगाराच्या भांडवलावरती परतावा मिळवण्यासाठी दरांमध्ये मोठी वाढ करणं आवश्यक आहे. मोबाईलच्या दरासोबतच ब्रॉडबँड सेवेच्या दरातही वाढ करण्यात आलेली आहे. थोडक्यात काय, मोबाईल वापरणं किंवा इंटरनेट वापरणं हे आता महाग झालेलं आहे आणि दूरसंचार क्षेत्रातली स्वस्ताई जी आहे ती आता संपलेली आहे. दूरसंचार कंपन्या ज्या आहेत म्हणजे रिलायन्स jio घ्या, भारती एअरटेल, Vodafone Idea यांनी पोस्टपेड प्रीपेड सगळेच दरवाढ केलेली दिसून येते आणि ही दरवाढ सरासरी जर का आपण बघितलं तर दहा टक्क्यांपासून चोवीस टक्क्यांपासून पर्यंतची दिसून येते. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की ही सेवा ज्यावेळेस आपण वापरायला सुरुवात केली ह्याच्यामध्ये स्वस्ताईच आली मुळामध्ये jio लॉन्च झाल्यापासून आणि हे महाग होण्याची सुरुवात सुद्धा झालेली ते म्हणजे जिओपासून. दोन हजार सोळामध्ये जिओने फोर जी सेवा सुरू करण्याची घोषणा केली होती. त्याच्यानंतर त्यांनी पहिल्या एका वर्षासाठी कोणत्याही पद्धतीचे चार्जेस घेतले नव्हते, म्हणजे त्यांनी free of cost unlimited calling दिलं, फ्री ऑफ कॉस्ट पाहिजे तेवढा डेटा दिला आणि नंतर त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा खूपच स्वस्त दरामध्ये त्यांनी सेवा दिल्याचं दिसून येतं. याच्यामुळे झालं काय तर आपल्या इथल्या ज्या काही इतर मोबाईल सर्व्हिस प्रोव्हायडर कंपन्या होत्या त्या कंपन्या डोळ्यादेखत बुडाल्याचं दिसून येईल. म्हणजे अगोदर तुम्ही बघितलेलं असेल की टाटा डोकोमो होतं, एअरसेल होतं किंवा इतरही काही युनिनॉर वगैरे अशा कंपन्या होत्या, त्या आजच्या दिवशी कुठेही नाही आहेत. फक्त तीन कंपन्याच आज मार्केटमध्ये दिसून येत आहेत. त्यातल्या त्यात jio क्रमांक एकला आहे, क्रमांक दोनला एअरटेल आहे, वोडाफोन आणि आयडिया ह्यांनी मर्जर केलेलं आहे तरीसुद्धा ते आजच्या दिवशी अस्तित्वासाठी झगडत आहेत आणि ह्या कंपन्यांचं डोळ्यादेखत काय झालं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आयडिया आत्ता सांगितलं तसं अस्तित्वासाठी झगडतीये. जिओमुळं झालं काय तर मार्केट जे आहे हे मार्केट पूर्णपणे डिस्टर्ब झालं. लोकांना निश्चितपणे स्वस्तामध्ये डेटा मिळाला, अनलिमिटेड कॉलिंग मिळालं, लोकांच्या हातामध्ये स्मार्टफोन आले, सोशल मीडियासुद्धा हातामध्ये आला. लोकांना सवय लागली कशाची तर डेटाची सवय लागली. नाहीतर अगोदर असं होतं की म्हणजे त्याच्या अगोदर महिनाभर एक जी बी डेटा पुरवून वापरलेली जनता अजूनही आजूबाजूला तुम्हाला दिसून येईल. आता दिवसाला दोन जी बी सुद्धा पुरत नाही. म्हणजेच काय, या सगळ्यांनी अगोदर सवय लावली आणि आता सगळ्यांच्या हातामध्ये महागडे मोबाईल आल्यानंतर त्यांनी अगदी शांततेमध्ये हे रेट्स वाढवलेले दिसून येत आहेत. बी एस एन एल याच स्पर्धेमध्ये संपून गेलं हे वास्तव या ठिकाणी नाकारून चालणार नाही. सध्या जिओने आपलं लक्ष हे त्यांनी केलेल्या गुंतवणुकीचे रिटर्न्स कसे मिळतील याच्याकडे वळवलेलं दिसून येत आहे आणि म्हणूनच हे सर्व भाववाढ झाल्याचे सुद्धा आपल्याला दिसून येते. नुकताच जो काही स्पेक्ट्रम लिलाव झालेला होता या स्पेक्ट्रम लिलावाला सुद्धा या कंपन्यांनी अजिबात प्रतिसाद दिला नाही. सरकारची अपेक्षा होती की आपल्याला शहाण्णव हजार दोनशे अडतीस कोटी रुपये या लिलावातून मिळतील, पण प्रत्यक्षात सरकारकडे जमा झाले केवळ अकरा हजार तीनशे चाळीस कोटी रुपये. आता हे कशामुळे झालं तर दोन हजार बावीसमध्येच या कंपन्यांनी फाय जी स्पेक्ट्रमसाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे. जवळपास दीड लाख कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक केलेली आहे. त्याच्यामुळं ह्या सध्याच्या स्पेक्ट्रम लिलावामध्ये त्यांनी एवढं काही इंटरेस्ट दाखवलं नाही आणि तेव्हाच केलेली गुंतवणूक आता त्यांना रिटर्न हवी आहे. आता प्रश्न असा उपस्थित राहतोय की जिओने भाववाढ का केली? तर बघा, सुरुवातीला त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट दिलं. फोकस जो आहे तो कशावरती केला त्यांनी? लोकांना सवय लावण्यावरती. लोकांना सवय कशा कशा लावली? रोज एक ते दोन जी बी डेटा वापरण्याची सवय लावली, सोशल मीडिया वापरण्याची सवय लावली, यासोबतच इतर मग त्याच्यासोबत त्या सोशल मीडियासोबत नेटफ्लिक्स घ्या, ॲमेझॉन घ्या, हे सगळं काही आलंच. आणि आता सवय लागलेली आहे, महागडे मोबाईल घेतले गेलेले आहेत आणि मग मोठी गुंतवणूक केली आहे असं सांगत रिटर्न्स मागायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. थ्री जीवरून फोर जी आणि फोर जीवरून फाय जी हा वेगाने झालेला जो बदल आहे आणि त्याची लागलेली सवय जी आहे याचे आता पैसे सगळ्यांनाच मोजावे लागणार आहेत. संपूर्ण जगाचा जर का विचार केला तर भारतामध्ये टेलिकॉम टॅरिफ्स म्हणजे हे जे रेट आहेत हे सर्वात कमी असल्याचं सांगितलं जातं आणि त्याच्यामुळं काय होत होतं तर क्वालिटी कुठेतरी जाऊन कॉम्प्रोमाइज होत होती. येणाऱ्या काळामध्ये जर का ही भाववाढ त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जर का वर्कआउट झाली तर कदाचित क्वालिटी इम्प्रूव्ह होऊ शकते असं सांगितलं जाते. यासोबतच टेलिकॉम सेक्टरमध्ये सध्या कॉम्पिटिशनसुद्धा इतके नाही आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे सुविधा खूप चांगल्या पद्धतीची मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते. एअरटेलचे रिवाईज प्रीपेड प्लान्स जे आहेत ते आता कसे असू शकतात ते सांगतो. One G B data per day अठ्ठावीस दिवसाचा जर का प्लॅन असेल तर त्याची किंमत आता दोनशे नव्याण्णव रुपये आहे, अगोदर दोनशे पासष्ट रुपये होती. दीड जी बी डेटा प्रति डे अठ्ठावीस दिवसांसाठी तर आता ते तीनशे एकोणपन्नास रुपये झालेलं आहे, अगोदर दोनशे नव्याण्णव होतं. Two G B data per day अठ्ठावीस दिवस व्हॅलिडिटी, त्याची आता चारशे नऊ इतकी प्राईस असणार आहे, अगोदर ती तीनशे एकोणसाठ रुपये होती. दीड जी बी डेटा आणि चौऱ्याऐंशी दिवसांची व्हॅलिडिटी आता त्याची किंमत आठशे एकोणसाठ रुपये आहे, अगोदर सातशे एकोणीस रुपये होती. अडीच जी बी डेटा पूर्ण वर्षभरासाठी आता त्याची प्राईस आहे तीन हजार पाचशे नव्याण्णव, अगोदर होती दोन हजार नऊशे नव्याण्णव. आणि दोन जी बी डेटा चौऱ्याऐंशी दिवसांसाठी आता त्याची किंमत आहे नऊशे एकोणऐंशी रुपये, अगोदर ती आठशे एकोणचाळीस रुपये होती. रिलायन्स जिओचे सुद्धा प्लॅन्स जे आहेत ते महागलेले दिसून येतात, म्हणजे अडीच जी बी डेटा सा तीनशे पासष्ट दिवस जर का हवे असतील तर त्याच्यासाठी आता तीन हजार पाचशे नव्याण्णव रुपये मोजावे लागणार आहेत, अगोदर दोन हजार नऊशे नव्याण्णव मोजावे लागत होते.
तीन जी बी डेटा चौऱ्याऐंशी दिवसासाठी जर का हवा असेल तर त्याची सुद्धा प्राईस अकराशे नव्याण्णव रुपये आहे, अगोदर नऊशे नव्याण्णव होती. दोन जी बी डेटा चौऱ्याऐंशी दिवसांसाठी दररोज हवा असेल तर त्याची आता प्राईस आहे आठशे एकोणसाठ रुपये, अगोदर सातशे एकोणीस रुपये होती. दीड जी बी डेटा चौऱ्याऐंशी दिवसांसाठी दररोज तो सुद्धा प्लॅन आता सातशे नव्याण्णव रुपयाचा झालेला आहे, अगोदर सहाशे सहासष्ट रुपयाला होता. आणि अठ्ठावीस दिवसासाठी तीन जी बी डेटा दररोज जर का हवा असेल तर त्याची प्राईस आहे तितकी राहिलेली आहे चारशे एकोणपन्नास रुपये. दीड जी बी डेटा अठ्ठावीस दिवसांसाठी दररोज तर त्याची सुद्धा प्राईस आता त्यांनी दोनशे नव्याण्णव रुपये केलेली आहे, अगोदर दोनशे एकोणचाळीस रुपये होती. आणि दोन जी बी डेटा अठ्ठावीस दिवसांसाठी प्रतिदिवस त्याची आता प्राईस आहे तीनशे एकोणपन्नास रुपये, अगोदर दोनशे नव्याण्णव रुपये होती. म्हणजेच काय, पन्नास रुपये मिनिमम तरी प्रत्येक प्लॅन मागे वाढलेले दिसून येत आहेत. आता ह्या सर्व स्पर्धेमध्ये बी एस एन एल कुठं आहे असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर बघा, बी एस एन एलने एक स्मार्ट खेळी खेळलेली आहे. त्यांनी आता दोनशे एकोणपन्नास रुपयाचा त्यांचा प्लॅन आणलेला दिसून येतोय, ज्याच्यामुळं ग्राहकांना निश्चितपणे थोडाफार दिलासा मिळू शकतो. तर त्याचे डिटेल्स असे आहेत की पंचेचाळीस दिवसांची व्हॅलिडिटी त्याची असणार आहे. दोनशे एकोणपन्नास रुपयाच्या प्लॅनची unlimited calling all over India करता येणार आहे. दोन जी बी डेटा दररोज मिळणार आहे, म्हणजे त्यांनी पंचेचाळीस दिवसाचं लिमिट दिलेलं आहे नव्वद जी बी डेटाचं. यासोबतच एस एम एस जे आहे ते सुद्धा शंभर दिवसच त्यांनी शंभर free S M S per day इतकं तिथं त्यांनी अवेलेबल करून दिलेलं आहे. आता हे बी एस एन एलचा जो काही हा प्लॅन आहे हा निश्चितपणे ग्राहकांना दिलासा देणारा आहे. आता त्यांनी त्यांनी त्या त्या ठिकाणी कसं नेटवर्क आहे काय नाही हे सर्व बघून योग्य असं या ठिकाणी प्लॅन जो आहे तो निवडावा. मग जो तुमच्या आवडीचा असेल तो निवडू शकता. बी एस एन एल ह्या प्लॅनमुळं येणाऱ्या काळामध्ये रिवाईव्ह होईल अशी अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये रेट हाईक जे आहेत ह्या प्रतिवर्षी किंवा कदाचित क्वार्टरलीसुद्धा वाढू शकतात आणि ही शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही, कारण की त्यांना वसूल करायचे आहे त्यांनी गुंतवलेले दोन लाख कोटी रुपये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.